ऐकलं काय? मी काय म्हणते, आपलं जावई येऊन पाच दिवस झाले, त्याच्यासाठी काय पंचपक्वान्न काय बनवणार आहे की नाही? काय विचार आहे का तुमचा?
वा ग, आज मोठी लाडातून बोलून राहिली आहे तू.
हा मग हा मग जावयासाठी काहीतरी करायला नको का गोड धोड?
जावायसाठी करायचं.
हा
अगं दहा दिवस झाले इथं माझ्या डोक्यावरून बसलाय तो, फुकटाचा खाऊन राहिला आणि त्याच्यासाठी गोडधोड करायचं म्हणते.
असू दे असू दे, आपलं जावई आहे चांगलं.
हा चांगला आहे जावाई.
हा मग तर
हा म्हणजे लयच त्याच्यावर प्रेम करायला लागली तू.
अहो आपल्या मुलीचा नवरा आहे तो, मग आपलं जावई नाही का झालं?
हो हो हा जावई झालं मग.
हा मग जावयाची नको का बर्दाश्त ठेवायला?
हो बर्दाश्त ठेवायची. आणि नाही ठेवली तर,
करावं लागल. नावं नावे का ठेवतील आपल्याला गावात जावयाचं?
नाही केलं तर? अरे पण दहा दिवसापासून फुकटाचा खाऊन राहिला ना तो, काय नाव ठेवणार आहे कुणी?
ते साधं जेवण होतं ते, आपलं रोजची चटणी भाकर, काहीतरी त्यांना चांगलं नको का खायला घालायला? पाच दिवस झाले आज येऊन.
मग काय करायचं म्हणते तू?
हा असं करूया आपण, आज कोंबडा मारूया.
हा हा कोंबडा बिमडा मी नाही मारणार ना. हा हा नाही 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 बिलकुल नाही, बिलकुल नाही.
नाही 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 नाही, आज आज कोंबडा. मी काय म्हणते, ऐकलं का?
हो हो
हा
ऐकलं ऐकलं ऐकलं.
हा ऐकायचं सांगितलेलं काय?
हो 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 कोंबडा
हा कोंबडा मारायचं बरं का आज.
मारायचा.
हा जा बाजारात जा आणि कोंबडा घेऊन या पटकन.
हो हो कोंबडा मारायचा आणि बाजारात जायचं आणि मटण मसाला आणायचा आणि सगळं.
हा हा सगळं घेऊन या, मटण मसाला काय लागतंय ते सगळं.
आणि तो म्हणजे नाही नाही आणतो आणतो हा आणतो कोंबडा आणतो, मटण मसाला आणतो, तांदूळ आणतो.
आणि हा हम्म. चांगल्यातलं आणा बरं का.
हो चांगले तांदूळ आणतो, समजा घेऊन येतो.
हा हा तर हा लवकर जा आणि लवकर या, इकडं तिकडं हिंडत बसू नका.
हो अगं नाही ग बाई माझे.
अहो जेवण बनवायचं की जेवण कोण बनवणार? मी बनवू आहे.
नाही नाही जेवण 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 जेवण.
हा हा लवकर लिहा जावा जाऊन.
हो कोंबडा मटण मसाला जेवण.
हा सगळं सगळं घेऊन या.
चल बरं लवकर चल इकडे तिथले चल, महत्वाचं बोलायचंय.
काय आहे? इथं कशाला आणले मला वडत वडत?
इथं चार चौघात थोडं बोलता येतंय, महत्वाचं आहे.
काय बोलायचं असं? काय महत्वाचं आहे?
आपण चार पाच दिवस झाले इथं आलो, आलो का नाही?
हा आलो मग.
कोणासाठी आलो?
कोणासाठी आला?
तू आली ना त्या माईला भेटायला, तिनं विचारलंय का आपल्याला काही?
हा मग काय विचारायचंय? काय कमी पडले गिळायला?
गोड करू का धोड करू, काय पाहुणचार केलाय का तिनं?
हम्म कसा पाहुणचार पाहिजे तुम्हाला? असा घरात सगळा तमाशा मांडून ठेवलाय, दोन चार दिवस झाले आल्यापासून.
काय रोजही लावलंय तेच तेच तेच, पिठलाड भाकर पिठलाड भाकर. त्या माईला इथं ढेंडाळी लागायची येळ आली पार.
तुम्हालाच किडा होता लय चटणी खायचा.
ती आईला सांग जेवायला गोडधोड कर.
अजून
अजून काय नाही, आता आपण मागं सरकणाऱ्यामधून नाही. जमीन आता आपल्या नावावर आहे. चाललो मी.
जास्त नाही काय मिळणार पिठलं भाकरीशिवाय. निघा.
आल्याच का ते पिठलन भाकर पिठलन भाकर. निघ
तेच खायचं, मी तेच करून देणार आहे.
घरी जाय, त्या माईला सांग, नाही तर थुत्तर फोडील. निघ.
मी घरीच होते, तुम्हीच घेऊन आलात मला इथं.
महत्वाचं होतं म्हणून आणलं.
हा महत्वाचं इथं घर सोडून बाहेर.
निघ. ह्या गुणाची माय ह्या गुणाची ही बायको.
हो जावई, इकडं कोणीकडं?
पावा म्हणलं तुमची प्रगती, लयच प्रगती करून ठेवली तुम्ही, लय पसारा वाढीलाय.
समजा तुमचंच आहे जावई.
माझं म्हणजे आपलं वय
होय का? आपलंच की.
असं.
बरं मी काय म्हणते, जेवायला काय काय आवडतं तुम्हाला?
हा जेवायला का नाही, मला मोसंबी तर लईच आवडते. थोडा शिरा केला ना तुपाचा गावरानी तरी चालेल बघा.
हां ते म्हणाले जेवायला काय आवडतं?
जेवायला पुरणपोळी.
बरं आणखी?
आणखी जर बघा गावरान कोंबडा केला ना, आ गा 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 हा फाकड्या एकटा दोन किलो सा
हा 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 मग असं करते, आज कोंबडाच करते.
नक्की.
चला तर मग. हा हा हा.
चला येतो मग मी. सासूबाई येतो.
होय पोरा हो, पुढच्या जन्मी जावईसारखा नवरा मिळा म्हणून कोंबडा पा कापलाय, जेवायला यायचं बरं का?
हो.
ए पिंट्या, पुढच्या जन्मी जावेसारखा नवरा मिळा म्हणून कोंबडा कापलाय आज, यायचं बरं का जेवायला?
हा. हो का? हो, नक्की नक्की. खूप दिवस झाले मी खाल्लं नाही मटन.
हा
अहो, लेग पीस ठेवा मला, लेग पीस.
ये बरं का नक्की.
हो, नक्की नक्कीच येणार.
चल येते मी.
हो हो हो, नक्की येतो.
काय दाजी, हे काय आहे असं कुठे चालले?
अहो तुम्ही वय काय नाही, आपलं ऑफिसला गेलो तो शेतात.
आणि तोंडाला मास्क अजून?
हा ते करोना गेला काय?
आत्ता कुठला करोना आलाय, संपला की गवाच? काय दाजी तुम्ही
<laughs> आपल्याला माहीतच नाही ना, शिल्लक होत म्हणून घातलं.
टाकी ठेवा ते आता.
हा, अं, काय म्हणताय?
बरं ऐका, हो जावईसारखा नवरा मिळावा पुढच्या जन्मी म्हणून कोंबडा काप.
हा आधीच्या आईला असं आहे वय, कोंबडा कापलाय.
वय वय ये हा
आगा का का आपल्याला तर लय आवडतं बाबा. आ चालेल चालेल.
बरं या बरं का जेवायला.
बघा आता समध्या गावाचं जेवण चुकवीत नाही, तुमचं गाव चुकवायचं.
हम्म. नाही नक्की यायचं बरं का दाजी.
येतो मी, नक्की येतो म्हणा. आ या या या.
चला मग येते मी.
आईला लय दिवस झालेत घसा मोकळाच नाही केला. कोंबडा फुकट सोडतो वय आपण तवा.
देखो तुला वाढू का अजून?
संपवायचं सगळं.
छान झाले का? हो.
हम्म. वा.
छान झालं.
एक काम करतो.
देऊ का तुम्हाला?
हम्म, हम्म. बस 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 बस, एवढ्यात आम्ही होता नाही अजून.
लय भारी, लय भारी.
वा वा.
हम्म.
काय सासूबाई, सवय तुमच्या हाताला
पोट भरून खावा बरं का.
वा.
हा मग जावयासाठी खास बनवलाय.
एकच नंबर, तुमच्यासारखं टेस्टिंग आहे.
हा.
हे पाहते गाव सारा लईच बाईचा तोरा, त्यात जगा वेगळं नात काय त्यांची करामत. सासू जोमात जावाई कोमात, सासू जोमात जावाई कोमात, सासू जोमात जावाई कोमात, सासू जोमात जावाई कोमात, सासू जोमात जावाई कोमात.